सतत भूतकाळात रमल्याने वर्तमानातलं अस्वस्थ वास्तव आपण स्वीकारत नाही. सतत भूतकाळात रमल्याची सवय आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी घातक ठरू शकते. जेव्हा आपण वारंवार जुन्या आठवणी, चुका किंवा गमावलेली माणसं, परिस्थिती यांचा विचार करतो, तेव्हा आपलं मन अडकून पडतं. अशावेळी वर्तमानातील वास्तवाची स्वीकृती घेणं कठीण होतं. आजच्या क्षणात जे आहे ते स्वीकारण्यासाठी मानसिक स्थैर्य लागतं आणि भूतकाळात रमल्याने ते स्थैर्य कमी होतं. यामुळे अस्वस्थता, निराशा, आत्मगंड आणि निर्णय क्षमता कमी होऊ शकते. मानसशास्त्र सांगतं की रमण्याऐवजी समजून घेणं ही अधिक आरोग्यदायी पद्धत असते. भूतकाळातल्या अनुभवांपासून शिकणं योग्य असतं, पण सतत त्यांचं पुनरावलोकन करत राहणं मानसिक थकवा वाढवतं. त्यामुळे भूतकाळाला सन्मानपूर्वक निरोप देऊन वर्तमानातील वास्तवाची स्वीकारार्हता जोपासली पाहिजे. कारण आपलं मानसिक बळ, निर्णय शक्ती आणि आनंद हे सगळं वर्तमानात जगण्यातच दडलेलं असतं. धन्यवाद.